महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेते असे असतात जे सत्ता बदलली तरी पाण्यातून पोहून काठ गाठतात. dattamama bharne हे त्यातीलच एक. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नियम आहे, नेत्यांचं पॉलिटिक्स हे त्यांच्या मातीसारखं असतं. dattatray bharne यांचं पॉलिटिक्स आहे indapurच्या काळ्या मातीतून उगवलेलं. ही माती जशी गोड साखर देऊ शकते तशीच गरम झाल्यास पाय जायते. आज भरणे मामा राज्याचे krushimantri आहेत, पण हा प्रवास एकदम सोपा नव्हता. यामध्ये होता बंडखोरीचा रंग, पराभवाचा तडाखा, Ajitdadaंचा आशीर्वाद आणि योग्य वेळ साधण्याची कला. ही गोष्ट फक्त dattamama bharne आणि अजितदादा पवार यांची नाही, तर एका अशा राजकीय सफरीची आहे जी थेट साखर कारखान्याच्या दारापासून राज्याच्या krushimantri पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचली. पण यामध्ये राजकारणातले खेळ, बंडखोरी, पराभव, पुन्हा उभारी आणि शेवटी मोठं बक्षीस सगळं काही आहे. राजकारण हे असं क्षेत्र आहे जिथे फक्त निर्णयच नाही, तर त्या निर्णयामागं उभं असलेली माणसं आणि त्यांच्यामधील विश्वासही महत्त्वाचा ठरतो. महाराष्ट्राच्या राजकारणात अशीच एक जोडी आहे ज्यांनी सत्तेच्या प्रवासात एकमेकांची साथ कधीही सोडली नाही. ही जोडी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यांचे कट्टर खंदे समर्थक dattatray bharne यांची. एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते राज्याच्या krushimantri पदापर्यंतचा भरणे मामांचा प्रवास आणि त्यात Ajitdadaंनी त्यांना दिलेली साथ ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अनोखी गोष्ट आहे. 2009 सालची गोष्ट आहे. विधानसभा निवडणुकींचा काळ सुरू होता. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. indapurची जागा काँग्रेसला म्हणजेच त्यावेळचे दिग्गज नेते harshvardhan patil यांना मिळाली होती. पण याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमधून dattatray bharne यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला. ही गोष्ट तत्कालीन सर्वेसर्वा sharad pawar यांच्या कानावर गेली. त्यांनी तत्काळ भरणे यांना माघार घेण्याचे आदेश दिले. पण मित्रांनो, indapurमध्ये भरणेवाडीत एक वेगळंच महाभारत घडत होतं. गावातील कार्यकर्ते आणि भरणे समर्थकांनी त्यांना माघार घेऊ नये यासाठी थेट घरातच कोंडून ठेवलं. एकीकडे थोरल्या साहेबांचा आदेश आणि दुसरीकडे जनतेचा दबाव. अशा वेळी Ajitdadaंनी भरणे मामांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचा निर्णय घेतला. ही मोठी रिस्क होती, पण Ajitdadaंनी ती घेतलीच. त्या निवडणुकीत जरी भरणेंचा पराभव झाला असला तरी या घटनेनं Ajitdadaंनी भरणेंना दिलेली ताकद आणि विश्वास उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. dattatray bharne आणि ajit pawar या दोघांच्याही राजकीय प्रवासाची सुरुवात एका संस्थेतून झाली, ती म्हणजे indapurच्या श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्यातून. दोघेही या कारखान्याचे संचालक होते. पुढे त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरही संचालक आणि अध्यक्ष म्हणून काम केलं. Ajitdada राज्याच्या राजकारणात रमले असले तरी ते भरणे मामांना कधीही विसरले नाही. 2009च्या निवडणुकीत पराभव झाला असला तरी Ajitdadaंनी भरणे मामांना बाजूला ठेवलं नाही. 2012मध्ये त्यांनी भरणेंना पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत संधी दिली आणि त्यांना झेडपीचं अध्यक्ष केलं.
याच पदाचा पुरेपूर वापर करून भरणे मामांनी संपूर्ण जिल्ह्यात आपली ताकद वाढवली आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीची तयारी केली. आणि झालंही तसंच. 2014च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर उभं राहून त्यांनी harshvardhan patil यांचा पराभव केला आणि पहिल्यांदाच आमदार झाले. 2014 नंतर भरणे मामांनी मागं वळून पाहिलंच नाही. 2019च्या निवडणुकीतही हर्षवर्धन पाटलांना हरवून त्यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. याच काळात महाविकास आघाडी सरकारमध्ये ते राज्यमंत्री बनले आणि त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. 2024च्या निवडणुकीत तर त्यांनी हॅट्रिक केली. तिसऱ्यांदा हर्षवर्धन पाटलांना हरवून ते विधानसभेत पोहोचले. महायुती सरकारमध्ये अजितदादांनी त्यांना पुणे जिल्ह्यातून कॅबिनेट मंत्रिपदाची संधी दिली. क्रीडा विभागासारखं खातं मिळाल्यानं भरणे मामा थोडे नाराज होते, पण राजकारणात म्हणजे संधीचं दुसरं नाव. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात manikrao kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांना कृषी मंत्रीपद सोडावं लागलं. ही संधी भरणे मामांच्या पथ्यावर पडली. अजितदादांनी क्षणाचाही विलंब न लावता ते महत्त्वाचं कृषी मंत्रीपद भरणे मामांच्या खांद्यावर टाकले. श्री छत्रपती साखर कारखान्याचे संचालक ते राज्याचे krushimantri हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. या प्रवासात अजितदादांचं भरभक्कम पाठबळ मामांना नेहमीच मिळालं. भरणे मामांनी जिद्द, हट्ट आणि योग्य वेळ साधण्याची कला यावरच आजवर इथवरचा प्रवास केला. आता प्रश्न असा आहे, कृषी खातं हाताळताना ते इतिहास घडवणार की इतिहासातच बळी पडणार? वेळ सांगेल, पण एक गोष्ट नक्की आहे, भरणे मामांचा हा प्रवास एखाद्या पुस्तकात लिहिण्यासारखा आहे. Dattatray Bharne यांचा हा प्रवास म्हणजे जिद्द, जोखीम आणि जम बसवणं याचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. पण आता खरी कसोटी सुरू आहे, कारण कृषी खातं हाताळताना एक चूक आणि सगळी मेहनत पाण्यात. असो, महाराष्ट्र वार्ताकडून krushimantri dattamama bharne यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. दत्तामामांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल आपल्याला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.